डॉ. आदित्य पतकराव. मी मागच्या 10 ते 12 वर्षापासून डेंटल प्रॅक्टिस करतो आणि आपलं जे हॉस्पिटल आहे ते आंतरराष्ट्रीय मानांकनयुक्त आहे. युरोपियन मेडिकल असोसिएशनची मान्यता आहे आपल्या हॉस्पिटलला आणि आजपर्यंत आपण जवळपास 20 ते 25 हजार रुग्णांना यशस्वीरित्या ट्रीटमेंट पूर्ण केलेलं आहे. आणि रिसेंटली आपलं फोर्ब्स मॅगझिनच्या यादीमध्ये पण माझ्या नावाची दखल घेण्यात आलेली आहे. आम्ही एकदम सामान्य कुटुंबातून आलेलो होतो. माझे वडील बस चालक होते आणि आमचं जसं मूळ गाव मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्या येथील आंबेजोगाई इथून आम्ही तसे मूळ गावचे आहोत. आणि अतिसामान्य परिस्थितीमधून परिश्रम करणं हेच प्रत्येक जे सामान्य कुटुंब असतं त्यांच्या ह्याच्यामध्ये असते की आपण परिश्रम केलं तरच आपल्याला त्याचं फळ भेटेल. आणि मेहनत करून आम्ही शिकून आज आपण या या स्तरावर आपण पोहोचलेलो आहोत.
म्हणजे हे क्षेत्र कसे निवडले तुम्ही, काय कारण?
बेसिकली घरामध्ये असं कोणी जास्त शिक्षण कुणाला नव्हतं. वडील काय सातवी पास होते, आईचं एक पहिली शाळा पहिलीपर्यंत शिकली होती. आणि आयुष्यामध्ये काय करायचं काय नाही, तर आईवडिलांनी एक चांगल्या मुलांना शिक्षण भेटावं म्हणून चांगल्या शाळेमध्ये आम्हाला शिकवलं. नंतर मी प्रत्येक क्षेत्रामध्ये जाता यावं म्हणून मी सायन्स घेतलं. आता ज्यावेळेस आम्ही 90sच्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर शिक्षकाला पण खूप महत्त्व होतं. DLला जरी नंबर लागला तरी त्याला खूप महत्त्व असायचं. तर तशा परिस्थितीमध्ये आपण सायन्स घेतलं. सायन्समध्ये त्यावेळेस CETमध्ये चांगले गुण मिळाले आणि माझं शासकीय दंत महाविद्यालय आणि रुग्णालय औरंगाबाद या ठिकाणी ॲडमिशन झालं.
पुण्याला कसं काय तुम्ही?
माझं 2009 साली मी पासआउट झालो. त्यानंतर मी पुण्यामध्ये, कारण आमचा बराचसा क्राऊड, आमचे बरेचसे सिनियर किंवा जे काही आमचे सिनियर्स वगैरे होते ते पुण्यामध्ये स्थायी झाले होते. त्याचं कारण की आमचं जे क्षेत्र आहे, डेंटल प्रॅक्टिस आहे, ते तालुक्याच्या ठिकाणी किंवा एकदमच असं जे आमच्या भागात जे आहे त्या ह्याच्यामध्ये जास्त स्कोप नव्हता. त्याच्यामुळे आम्ही पुण्यासारख्या ठिकाणी प्रेफरन्स केलं. सिनियर आले किंवा आमचे वर्गमित्र आले म्हणून मीही पुण्यामध्ये आलो. सन 2013, जून 2013ला मी स्वतःचं एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि आयुष्यामध्ये अचिव्हमेंट होत गेलं. आणि मग आपण एक मोठं जवळपास 2,500-3 हजार स्क्वेअर फुटामध्ये आता 4 चेअरचं डेंटल सेटअप केलेलं आहे.
आव्हानं काय असतात आता तुमच्यापुढे?
आव्हानं म्हणजे सुरुवातीपासून आव्हानच आहे. जेव्हा आपण क्लिनिक टाकत होतो त्यावेळेस इथं कोण जास्त ओळखीचं किंवा आपल्या स्वतःच्या प्रॉपर्टी वगैरे नसल्यामुळं पण किंवा काय तारण ठेवायला नसल्यामुळे पण बँकांनी आपल्याला कर्ज रिजेक्ट व्हायचे, म्हणजे क्लिनिक टाकण्यासाठी पण कर्ज नाही मिळायचे. त्यावेळेस मी अक्षरशः मित्रपरिवार वगैरे यांच्याकडनं उसने घेऊन एक छोटंसं क्लिनिक सुरू केलं आणि त्या छोट्याशा क्लिनिकपासनं आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं हॉस्पिटल करू शकलो.
आता हे जे हॉस्पिटल तुम्ही सुरू केलेलं आहे किंवा आहे ऑलरेडी जे आहे, ह्याच्या स्पेशालिटीज काय आहेत? किती लोकांना तुम्ही इन पेशंट ठेवू शकता, किती लोकांना आउट पेशंट ठेवता तुम्ही घेऊ शकता, प्लस किती, हां, काय काय डेव्हलपमेंट आहे
तंत्रज्ञान काय काय वापरलं जातं?
बरोबर.
त्याच्याबद्दल?
आपलं जे हे हॉस्पिटल आहे हे आंतरराष्ट्रीय मानांकन असलेलं हॉस्पिटल आहे. जवळपास 4 आंतरराष्ट्रीय दर्जाच्या डेंटल चेअर आहेत. भारतामधल्या पहिल्या डेंटल चेअर्स जे दाबी वर्सा म्हणजे कंपनी आहे, ब्राझिलियन कंपनी आहे, त्याचं पहिल्या चेअर इंडियामध्ये आपल्याकडे इन्स्टॉल झालेलं आहे सांगवीमध्ये. आपल्याकडे 3D CAD-CAM system आहे, 3D scanning system आहे. त्याच्यामध्ये आपल्या जबड्यातले आपण कॅन्सर झालेल्या पण त्याचं निदान करू शकतो. आपल्याकडे ॲडव्हान्स लेझर रूट ट्रीटमेंट आहे, जे पुण्यामध्ये फक्त आपल्याकडेच लेझरने आपण रूट कॅनल करतो. इतक्या अत्याधुनिक सुविधामुळं पेशंटचंही जे डेंटल ट्रीटमेंट असतो किंवा त्रास असतो तो खूप कमी प्रमाणामध्ये होतो. त्यामुळं पुणे आणि पुण्याच्या आसपासमधील म्हणजे जवळपास मुंबई, गुजरात, कर्नाटक या इतक्या लांबून पण पेशंट आहेत आणि आपण जे म्हणतो की बाहेरच्या देशातील पेशंट आहेत जे NRI आहेत, UKमधून येतात, अमेरिकेमधून येतात, दुबईचा पण बरेचसे पेशंट्स आहेत आपल्याकडे.
डेंटल ट्रीटमेंटला जनरली इन्शुरन्स कव्हर मिळत नाही आणि त्यामुळं डेंटल ट्रीटमेंट खूप महाग पडतं, सर्वसामान्याला ते झेपत नाही.
बरोबर. बरोबर.
तर तुमच्याकडे काय पद्धत आहे?
मी दूरसंचार मंत्रालयाच्या सल्लागार पदावर असल्यामुळं माझी नुकतीच आपले जे लोकसभा स्पीकर आहेत माननीय ओम बिर्लाजी यांच्याशी पण भेट झाली होती. त्यांनाही मी पूर्ण आमचे डेंटिस्ट म्हणजे भारतातल्या सर्व डेंटिस्टकडनं एक निवेदन दिलेलं आहे की आपण लोकसभेच्या सत्रामध्ये फक्त डेंटल हाच एक क्षेत्र असं राहिलं की त्याच्यावर आणखीन आपल्या भारतामध्ये इन्शुरन्स नाही आहे, तर त्याच्याबद्दलही आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. आणि लवकरच आपलं जे डेंटल आत्ता जे काउन्सिल आहे, परिषद आहे, त्याचं आता कमिशन होणार आहे असं मला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि जेव्हा डेंटल कमिशन होईल, आयोग होईल, तेव्हा डेंटलला जे इन्शुरन्स आहे किंवा हे आहे ते पण त्याला लागू होतील. सध्याच्या परिस्थितीमध्ये आता ज्या काही इन्शुरन्स कंपनी आहे, जसं की टाटा मोटर्स आहे किंवा त्यांचे जे कंपनीचे जे लोक आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी येतात तर त्यांना आपण ते प्रोव्हाइड करतो.
आपल्याला पुरस्कार कुठले कुठले मिळाले?
मला आत्तापर्यंत 18 पुरस्कार आहेत, त्याच्यामध्ये राष्ट्रीय आहेत आणि आंतरराष्ट्रीय पण आहेत. आंतरराष्ट्रीयमध्ये मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार आहे, सॉक्रेटिस पुरस्कार आहे, त्याच्यानंतर डेंटल ऑस्कर पुरस्कार आहे, डेंटल एक्सलन्स पुरस्कार आहेत. महाराष्ट्रामध्ये म्हणलं तर महाराष्ट्र गौरव पुरस्कार आहे, डेंटल एक्सलन्स आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार आहे. असे अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे.
काय स्पेशालिटी होती त्या पुरस्कार जे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आले त्याच्यामध्ये तुमची काय स्पेशालिटी होती?
आपल्या ज्या केसेस होतात, जसं की नॉर्मली आपल्या दातांमध्ये 3च कॅनल असतात, पण माझ्याकडे अशी केस सापडली की मला त्याच्यामध्ये 12 कॅनल सापडले होते, म्हणजे खूप एक्सेप्शनल केस होती. तर त्या केसचं प्रेझेंटेशन मी जेव्हा मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्कार भेटला होता त्यावेळेस दिलं होतं आणि त्यावेळेस त्यांचं वोटिंग पण लागायचं, तर त्या कॅटेगरीमध्ये मला हायेस्ट वोटिंग झालं होतं. तर त्या बेसिसवर मला ब्रिटिश पार्लमेंटरी पुरस्काराचं नामांकन झालं होतं.
सर, ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार मिळाल्यानंतर तुमच्या जीवनात कसा बदल झाला?
ब्रिटिश पार्लमेंट पुरस्कार भेटल्यानंतर माझे काही पेशंट्स आहेत की जे MPSC UPSCचा पण अभ्यास करतात आणि अभ्यास करत असताना त्यांच्या एक पुस्तक होतं, त्याच्यामध्ये माझ्या नावाचा रेफरन्स आला तर त्यांनी ते एवढे खुश झाले की त्यांनी मला तात्काळ संपर्क केला की डॉक्टर, आम्ही तुमचं नाव वाचलं. मी म्हणलं, कसं काय वाचलं तुम्ही? तर त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जो पुरस्कार आत्ता लंडन पार्लमेंटमध्ये भेटला, तर त्या पुरस्काराबद्दलची सगळी माहिती, कोणते डॉक्टर आहेत, काय आहेत, त्यांना कशाबद्दल पुरस्कार भेटला, असं एक खूप अशी व्यवस्थित माहिती आली. तर मी तो जो पुस्तकाचा 37th edition होतं UPSC आणि MPSC prepare करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, तर त्याच्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख झाला. तर हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे. आणि आता मला समाजामध्ये किंवा आमच्या डेंटल फॅकल्टीमध्ये ब्रिटिश पार्लमेंटरी अवॉर्डी डॉक्टर म्हणून अशी ओळख आहे. तर त्या अवॉर्डमुळे खूप आयुष्यामध्ये फरक पडला.
दाताची निगा राखण्यासाठी तुम्ही काय सजेशन देताल लोकांना?
दाताची निगा राखण्यासाठी आपण युजली 2 वेळेस तर ब्रश करणं गरजेचंच आहे. परत आठवड्यातनं कमीत कमी 2 वेळेस तरी आपण चांगल्या क्वालिटीचं माउथवॉश वापरणं गरजेचं आहे. आणि तुमच्या जवळच्या डेंटिस्टला किंवा एखाद्या चांगल्या डेंटिस्टला तुम्ही वर्षातनं 2 वेळेस तरी रुटीन चेकअप असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे होणारे प्रॉब्लेम्स अवॉइड होतात.
वर्ल्ड.